हिवरखेडचा सुवर्णवीर मोहम्मद बेग मिर्झाचे आंतरराष्ट्रीय ते विभागीय पातळीवरील यवतमाळमध्ये सुद्धा चमकदार यश. हिवरखेड येथील सेंट पॉल्स अकॅडमीचा विद्यार्थी मोहम्मद बेग वसीम बेग मिर्झा याने आपल्या दमदार कामगिरीने अकोला जिल्ह्याचा गौरव संपूर्ण देशात आणि आता परदेशातही उंचावला आहे. अलीकडेच The Association for Traditional Youth Games and Sports तर्फे पोखरा, नेपाळ येथे घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक स्पर्धेत मोहम्मद बेगने सुवर्णपदक पटकावले. या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्याने भारताचा झेंडा नेपाळच्या भूमीवर अभिमानाने फडकवला. नेपाळमधील या सुवर्ण यशानंतर मोहम्मद बेगने आज यवतमाळमध्ये सुद्धा आपली प्रतिभा सिद्ध केली. विभागीय स्तरावरील भालाफेक स्पर्धेत तब्बल 38.40 मीटर भाला फेकून प्रथम क्रमांक पटकावला आणि राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला. या दोन्ही विजयांमुळे मोहम्मद बेगवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून सेंट पॉल्स अकॅडमीचे अध्यक्ष नवनीत लखोटिया, शिक्षकवर्ग आणि Morning Star Multipurpose Education Society, Akot यांनी त्याचा गौरव केला आहे.
Snow Music Studio.